का की जरांगे पाटलांना आंदोलन काढलं म्हणतात का नाही? ही आंदोलन आता ठरलेलं नाही, लक्षात घ्या. ह्या आंदोलनाच्या तारखेच्या माग ऐतिहासिक पार्श्वभूमी. काय ऐतिहासिक पार्श्वभूमी? मी आता सांगितलं तुम्हाला की जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती हल्ला झाला आणि मग आपल्याला जरांगे पाटील माहीत झाले, बरोबर आहे का? होय, तोंडाने म्हणा रे तुर्क पिंपरीकरांनो, असं नुसत्या माना उडवू नका. आपला लय मोठा घोटाळा झालेला आहे मराठ्यांचा. काय घोटाळा झाला सांगू का तुम्हाला? आपल्याला सवय लागली, गावामध्ये बाहेरचा पुढारी येतो, तिथं तुमच्या पाठीमागे इथंच सभा असतात ना सगळ्या जवळपास, बरोबर आहे. मी आलेलो आहे तुमच्या गावामध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं, सभेला नाही कुठले आलो, तर इथं कार्यक्रमाला सगळेजण बसलेले असतात, पुढारी येतो, भाषण ठोकतो, मधनच कोणीतरी जय असो विजय असो म्हणतो, तुम्ही आपलं ते मागे घोषणा द्यायच्या आणि त्याच्यानंतर मध्येच कुठेतरी टाळ्या वाजवायच्या, जसं काही जमानाचा पुढचा वाजवायला लागेल, आणि हळूच मागच्या बाजूला कोणीतरी सांगतो आमच्या आमच्या गोठ्यावर जेवायची सोय केलेली आहे, सगळे जेवायला तिकडे निघून जाते. त्यानं काय भाषणात सांगितलं काय नाही त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. ह्यात सुद्धा आपल्या समाजाचं वाटोळं झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण जागरूक पद्धतीने ऐकलं पाहिजे, जागरूक पद्धतीने बोललं पाहिजे, प्रश्न विचारला पाहिजे मराठ्यांनी, तरच मराठा समाजाची प्रगती या लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जरांगे पाटलाचं आंदोलन आपल्याला कधी माहीत झालं? अंतरवाली सराटीमध्ये हल्ला झाल्यानंतर. अंतरवाली सराटीला ज्या दिवशी हल्ला झाला त्या हल्ल्याची तारीख तुम्हाला माहिती आहे का? जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही, लक्षात ठेवा. भगवान, आपण दोन वर्षापूर्वीच लक्षात ठेवू नाही गेलो, हा कसं काय बाकीचं लक्षात बरं ठेवतो. त्यावेळेस माझं त्याच्या पुतण्याच्या लग्नात माझं नाव पत्रिकेमध्ये तिसऱ्या नंबरवर टाकलं होतं, आता ह्याचं नाव मी माझ्या लग्नात टाकीतच नाही पोराच्या, ही मुलं आपल्या लक्षात राहते. हा, त्यावेळेस सोयाबीन काढताना त्यानं बांधावर गाडी यायची तर एक चाक माझ्या रानात घातलं होतं, आता आपला ट्रॅक्टर मी त्याच्या रानात घालतो. ही मुलं लक्षात ठेवतो आपण, ठेवतो नाही लक्षात, बरोबर लगेच डोक्यात असेल कसा काटा काढायचा एकमेकांना, पक्क माहिती मराठ्यांना. पण लक्षात ठेवा, जिथं समाजाची प्रगती आहे त्या गोष्टी लक्षात ठेवायला चालू करा. जिथं समाजावरती अन्याय अत्याचार झालेला समाज म्हणून त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला चालू करा आजपासून. तर कधी झालता हल्ला? एक सप्टेंबर दोन हजार तेवीस साली. एक सप्टेंबर दोन हजार दोन हजार तेवीस ला हल्ला झाला आणि त्या आंदोलनाची सुरुवात झाली एकोणतीस ऑगस्ट. कधी झाली? कधी झाली? एकोणतीस ऑगस्ट तारीख कधी ठरली आपली? दोन वर्षापूर्वी. किती वर्षापूर्वी ठरले? आता त्यात गणपती आल्या, बरं आलेले गणपती किती वेळ चांगला आहे. आतापर्यंत तुमच्या गावातला गणपती तुम्ही कुठं टाकत होता?
तुर्क पिंपरीला गणपती कुठं टाकतो तुम्ही? सार्वजनिक गणपती किंवा घरचा गणपती विहिरीत टाकतो. आता तीच गणपती आपल्याला अरबी समुद्रात टाकायला मिळाला की चांगला आहे, चांगला आहे ना? गणपती सुद्धा आपला खुश होईल की मला डायरेक्ट समुद्रात घेऊन गेली गाडी, होईल का नाही खुश? मग गणपतीचा ह्याचा त्याचा अजिबात आपण म्हणजे विचार करायचा नाही म्हणण्यापेक्षा गणपतीच घेऊन कुठे जायचं आपण? मान्य आहे का सगळ्याला? हातवर करा मग, काय अडचण नाही ना आपल्याला? हे पट्टे शाबास, हे असं पाहिजे गावाला सगळं. म्हणजे कसं आहे, समाजाचं एकदा ठरवलं करायचं किंवा मागे पुढे बघायचं नाही, अशी गावातले लोक पाहिजे. गणपतीची अडचण आता आपली संपली का तर आपला विसर्जन कुठे करायचा? मुंबईत करायचा ह्यावेळेस विसर्जन. म्हणजे लक्षात ठेवा, विनाकारण आपल्याला कुठल्या तरी भीती सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवली त्यांना आपण त्याला घाबरतो. आपण घाबरायचं कारण नाही. त्यातलीच एक भीती घातली होती गणपतीत कसं काय, म्हणून तुमची शंका काढली का आता मनातली? निघली ना शंका सगळ्याची? आता सगळ्या जणांनी गणपती ह्याचं त्याचं सगळं घेऊन आपलं मुंबईकडे जायचं, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. मी दोन तीन गोष्टी सांगितलेल्या, आजपासून चालू करा सोशल मीडिया आणि फोन करायला, या गोष्टी चालू करा. बाकीचं मग तुम्ही गावातले एकत्र मिळून सगळेजण जे आर्थिक भार जे आहे, नोकरदार लोक, गावचे पुढारी, उद्योजक, या सगळ्यांनी भार उचलला पाहिजे आणि त्यांनी तो उचलावाच अशी माझी तुम्हाला बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं विनंती आहे. आणि माझं भाषण याच्यानंतर मी थांबवणार आहे. भाषण थांबवण्यापूर्वी आपण सगळेजण मिळून जोरदार घोषणा देऊ. आपल्या घोषणांचा आवाज कुठपर्यंत गेला पाहिजे? मुंबई. कुठपर्यंत? मुंबई. आपल्याला मुंबईकरांना हिसका दाखवायचा आहे, लक्षात ठेवा. मामाने सांगितलं, एका बाजूला अरबी समुद्रा जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण दिसलं पाहिजे? मराठे दिसले पाहिजे. करा हातवर माझ्या पाठीमाग घोषणा द्या जोरात, हाताची मुठ्ठी आवळा. पाठीमागे बसलेले सगळेजण, बाहेर उभा असलेली मुलं, ए दीदी हातवर कर, हा घोषणा दे माझ्या पाठीमागे. बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, गणपती शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, तुर्क पिंपरीकरांच्या एकजुटीचा, तुर्क पिंपरीकरांच्या एकजुटीचा, वाशी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. संघर्ष मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, संघर्ष मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. अरे आता कुठे जायचं?
अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? तुर्क पिंपरीकरांच्या एकजुटीचा, तुर्क पिंपरीकरांच्या एकजुटीचा, वाशी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. संघर्ष मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. संघर्ष मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद सर्वांचा मनापासून आभार. आता जे रक्त गरम झालंय ते आरक्षण मिळेपर्यंत थंड होऊ देऊ नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. बघा मामा, तुमच्या भाषणाचा परिणाम असा झालाय, लगेच वर्गणीला सुरुवात झाली. वसंत नाना शेळके यांच्याकडून पाचशे रुपये, महादेव तरटे यांच्याकडून पाचशे रुपये.